राज्यभरातल्या सर्व महानगरपालिका प्रशासकांच्या माध्यमातून सरकारनं फक्त भ्रष्टाचार केला. सैतानांच्या हातामध्ये ज्या लोकप्रतिनिधींची जी सभागृह आहेत ती मोकळी करून पुन्हा लोकांच्या हातात द्यावी. फार वाईट अवस्था आहे. नागरी सुविधांच्या बाबतीत पावसाळ्यात तर अवस्था अत्यंत खराब होते, कालच पाहिलंय. तुम्ही नगरसेवक देत नाही महानगरपालिकेला, राज्य कसलं राज्य चालवताय तुम्ही? पाऊस सुरू झाला अवकाळी आणि शहरांची अवस्था काय? प्रशासकाच्या ताब्यात असलेली महानगरपालिका काय करते आहे शहरामध्ये? रस्ते पहा, गटारं पहा, पाणी कसं आलंय रस्त्यावर, खड्डे कसे झाले आहेत, बरोबर ना? बरोबर. हे सगळे महापालिकेतले लोक आहेत, त्यांनी काम केलं वर्षानुवर्ष महापालिकेत. पण काल मी बाहेर पडलो आणि फक्त नाशिकच नाही तर राज्यभरातल्या सर्व महानगरपालिका प्रशासकांच्या माध्यमातून सरकारनं फक्त भ्रष्टाचार केला, फक्त भ्रष्टाचार. भ्रष्टाचाराची वन विंडो सिस्टीम, एक खिडकी योजना, याच्या पलीकडे प्रशासकांनी गेल्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये जर कोणतं भरीव कार्य केलं असेल तर ते नाशिककरांनी आधी सांगावं. काल उत्तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्वच महानगरपालिकांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि सरकारला आमची विनंती आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्याचं पालन करावं आणि सैतानांच्या हातामध्ये ज्या लोकप्रतिनिधींची जी सभागृह आहेत ती मोकळी करून पुन्हा लोकांच्या हातात द्यावी. फार वाईट अवस्था आहे. नागरी सुविधांच्या बाबतीत पावसाळ्यात तर अवस्था अत्यंत खराब होते, कालच पाहिलंय. तुम्ही नगरसेवक देत नाही महानगरपालिकेला, राज्य कसलं राज्य चालवताय तुम्ही? तुम्ही कोणा तुम्ही पाकिस्तानच्या पुढे गुडघे टेकवताय आम्ही पाहतोय, पण इथे तुम्ही कोणापुढे गुडघे टेकवताय आणि कशासाठी? तुमचा स्वार्थ काय आहे ते आम्हाला कळू द्या. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि आमची तयारी महानगरपालिकांची आणि याची साधारण सुरू आहे. त्यांनी कधीही निवडणुकांची घोषणा करावी, नोटिफिकेशन काढावं, जे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की नोटिफिकेशन काढा चार आठवड्यात, आमची तयारी आहे. पण त्यांची तयारी अद्याप झालेली नाही ईव्हीएमची, असं वाटतंय मला. त्यांची ईव्हीएमची तयारी झाली पूर्ण की ते बहुतेक नोटिफिकेशन काढतील.